नमस्कार, आज आपण उकडीचे मोदक कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तर एकदम सोप्या पद्धतीची रेसिपी आहे, तर ती कशी बनवायची ते आता आपण बघणार आहोत. नमस्कार, आज आपण उकडीचे मोदक कसे बनवायचे ते पाहणार आहोत. आज संकष्टी आहे तर मोदक बनवणार आहोत. त्यासाठी मी गव्हाची कणिक मळून घेतली आहे आणि सारण बनवण्यासाठी एक नारळ खवून घेतला आहे, बारीक चिरून गूळ घेतला आहे, बारीक करून काजू बदाम घेतले आहेत, वेलची पूड घेतली आहे आणि एक चमचा तूप घेतला आहे. आणि ही हळदीची पानं आहेत. हळदीच्या पाने चाळणीमध्ये घातल्याने त्याचा सुगंध खूप छान येतो आणि त्याची टेस्ट पण खूप छान लागते. तर आपण सारण कसं बनवणार आहोत ते पाहूयात. आता आपण कढईमध्ये तूप घालून घेऊया. एक चमचा आहे तूप आहे. आणि जे आपण खवलेलं खोबरं आहे ते आपण चांगलं व्यवस्थित भाजून घेणार आहोत. तुपामध्ये छान खोबरं भाजून घ्यायचं. खोबरं आता आपलं भाजलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण गूळ ॲड करून घेऊया. बघू शकता आपला गूळ आता विगळलाय आणि एक मिक्स झालाय चांगला. त्याच्यानंतर आपण जे काजू बदामचे ड्रायफ्रुट्स घेतले होते ते टाकून घेतले. आता आपलं सारण तयार आहे, त्याच्यामध्ये वेलची पावडर घालून घेऊया. मी गॅस बंद करून घेतला. आता सारण थंड करून मोदक बनवूया. आता आपलं सारण थंड झालंय, तर आता आपण मोदक कसे बनवायचे ते बघणार आहोत. ही मी मोदकाची चाळण घेतली आहे, त्याच्यामध्ये ना हे हळदीची पानं आहेत ना अशी ठेवून घ्यायची.
ह्याच्यानं सुगंध आहे ना खूप छान येतो आणि आपले मोदक जे आहेत ना ते चिकटत पण नाहीत, एकदम व्यवस्थित असे निघतात. ह्या हळदीच्या पानांचा सुगंध एवढा छान येतो की मोदक चवीला खूप छान लागतात. हे अशा प्रकारे ठेवून घेतलं, त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं. त्याच्यानंतर आपण कणकीचा जी कणिक मळून घेतली आहे त्याच्या असा छोटासा हुंडा करून गोळी करून घेऊया. ही मी गव्हाचं पीठ लावण्यासाठी घेतलं आहे आणि आपण अशी गोल अशी मीडियम ह्याची लाटून घेतली. त्याच्यात आपण सारण भरून घेऊया. आता ही आपली पातुंबी तयार आहे लाटून. त्याच्यामध्ये आपण एक चमचा सारण घेऊया भरून. नंतर अशा कळ्या पाडून घ्यायच्या. आणि हे प्रेस हळूच प्रेस करून मोदक मिटून घ्यायचा. अशा प्रकारे आपला मोदक बनून तयार आहे. अशा प्रकारे सगळे मोदक मी बनवून रेडी केले आहेत. मी आता गॅस चालू करून पाणी 5 मिनिटं गरम करून घेते. त्यानंतर पाणी आपलं गरम झालेलं आहे. आपण ही चाळण ह्या कढईमध्ये अशी ठेवून घ्यायची आणि नंतर झाकण लावून घ्यायचे. आपले मोदक 10 ते 15 मिनिटात शिजून तयार होतात. 15 मिनिटं झालेत बघा. आता आपण असं दाबून प्रेस करून बघायचं, हे कठीण लागतं, याचा अर्थ आपले मोदक शिजले आहेत. अशा प्रकारे आपले मोदक बनवून तयार आहेत. असे तुम्ही नक्की करून एकदम सोप्या पद्धतीचे मोदक तुम्ही नक्की करून पहा. आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट्स करा. धन्यवाद.